आता आपल्याला सूर्यनमस्कार घालायचे आहेत. प्रथम पावलं खांद्याच्या रेषेत आणा. हातांचा नमस्कार करा. श्वास घेत घेत हात वरच्या दिशेने ताणत मागे वाकून घ्या. 1, श्वास सोडत सोडत हात खाली आणा. दोन्ही हात पावलांच्या दोन्ही बाजूला ठेवा. 2, श्वास घेत डावा पाय मागे, मान वरती. 3, श्वास रोखा. शरीर पूर्णपणे एका रेषेमध्ये आणा. 4, गुडघे टेकवा, कपाळ टेकवा. 5, तळवे दाबत वर या, वर बघा. 6, हाताचे पंजे जमिनीवर दाबत कोपरं पूर्णपणे ताठ करत कपाळ जमिनीच्या दिशेने आणा. टाचा पूर्णपणे जमीन टेकवून घ्या. 7, डावा पाय पुढे आणा, वर बघा. 8, मागचा पाय पुढे, श्वास सोडा, कपाळ गुडघ्याच्या दिशेने आणा. 9, यावरती हाताचा नमस्कार. 10, आता श्वास घेत घेत 1, मागे वाका. 2, श्वास सोडत खाली या. 3, डावा पाय मागे, श्वास घेत घेत वर बघा. 4, दोन्ही पाय मागे, श्वास रोखा. 5, श्वास सोडा. 6, श्वास घ्या, कोपरं सरळ वर बघा. 7, पंजे दाबत मागे या, कपाळ जमिनीकडे घेऊन जा, श्वास रोखा. 8, डावा पाय पुढे, श्वास रोखा, श्वास सोडा. 9, 10, श्वास घ्या. 1, मागे वाका. 2, उत्तानासनात या. 3, अश्वसंचलनासन. 4, पूर्णपणे शरीर एका रेषेमध्ये. 5, विश्रांती. 6, भुजंगासन. 7, अधोमुख श्वानासन. 8, अश्वसंचलनासन. 9, उत्तानासन. 10, सरळ व्हा. मागे वाका. 1, श्वास सोडत पुढे वाका. 2, श्वास घेत डावा पाय मागे घेऊन जा. 3, श्वास रोखा. 4, श्वास सोडा. 5, श्वास घ्या. 6, वर बघा. 7, श्वास रोखा. 8, वर बघा. 9, श्वास सोडा. कपाळ गुडघ्याच्या दिशेने आणा. 10, सरळ व्हा. 1, जमेल तेवढं मागे वाका. श्वास सोडत सोडत हात खाली आणा. 2, श्वास घेत डावा पाय मागे. 3, श्वास रोखा. 4, श्वास सोडा. कपाळ टेकवा. 5, श्वास घ्या, वर बघा. 6, श्वास रोखा. 7, श्वास रोखा, वर बघा. 8, श्वास सोडा. 9, वर या. 10, 1, मागे वाका. 2, उत्तानासनात पुढे वाका. 3, अश्वसंचलनासन. 4, पाठ पायाच्या रेषेत आणा. 5, विश्रांती. 6, भुजंगासन. 7, अधोमुख श्वानासन. 8, अश्वसंचलनासन. 9, उत्तानासन. 10, सरळ व्हा.